आमच्या खबरी लोकांनी बातमी मिळाली की सकाळी 6 वाजता मालवणमध्ये फिश मार्केटला लिलाव होते. तर आमची सगळी मंडळी 5 वाजता उठून आवरून 6पर्यंत पोहोचली मालवणमध्ये. तर मालवणच्या फिश मार्केटमध्ये आल्यानंतर असं कळालं की सोमवार असल्यामुळे बोटी खूप कमी प्रमाणात येतात आणि मासासुद्धा कमी आहे.
सुरमई होय, सुरमई.
तर सगळं मार्केट फिरल्यानंतर आम्हाला ही गावली सुरमई, जी तुमच्या समोर आहे. ही सुरमई फ्रेश असल्यामुळे आम्ही काय इकडे तिकडे फिरत बसलो नाही. 2-3 ठिकाणी चौकशी करून आम्ही मासा घ्यायचा ठरवलं. आलो होतो 6 वाजता, पण मासा खरेदी करायला मिळाला 7 वाजता. तर सगळं शोधाशोध करून पूर्णपणे फ्रेश अशी सुरमई आम्हाला गावली, जिचं वजन जवळपास 2 किलोच्या आसपास होतं.
चावतंय चावतंय काय
तर आमच्या टीमचे मार्गदर्शक रणजित दादा निचिते यांनी मासा उचलून आम्हाला दाखवलं की हा मासा फ्रेश आहे आणि मासा पकडू शकतो.
इकडं बघ.
तर मासा घेऊन आम्ही चाललो कटिंगला आणि मासा कट करून आम्ही ठरवलं की लवकरात लवकर मासा बनवायचा. तर माशाबरोबरच आम्ही फ्रेश असं 1.25 किलो बांगडासुद्धा घेतला होता आणि ते सगळं दिलं कटिंगला.
तेच झाले.
सगळं काय बोलून आवरून आमचं ठरवलं की दोन्ही मासं देऊन आम्हाला 50 रुपयेमध्ये कट करून दे.
एवढा बघा.
तर मावशीनं वेळ न घालवता आमचे मासे सगळे घेतले आणि कटिंगला सुरुवात.
काय वया ही 5 वाली आहे, ही 10 वाली आहे.
हॅलो, हा लाईट आली आता. तुमचं हा तेच की तुमचं आवरलं फोन करा, चालू कर.
पीस तिरकं मारलेलं बरं का? तिरकं मारलेलं बरं का असंच राहू दे?
असेच असेल ना, तिरके मारले तर काटे परत उभे जाते.
हां, मग ठीक आहे.
मोठी आहे ना ती. अरे कसले तिरके मारू का? हे बघ, हे पीस असे पडणार.
जरासं तर मारा.
थोडे मोठे होते की.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
मोठे हवे.
मारा तुम्ही. नाही नाही, मारा, बरोबर.
आणि आता 8 वाजता येणार ना.
सुरमईचे तळायचे पीस काढल्यानंतर आम्ही मुंडकंसुद्धा कापून घेतलं माशाचं, जेणेकरून ते रस्स्यासाठी वापरता येईल.
ते बारके बारके पाटी बांगड्या बिंगड्या.
सुरमई नाही.
सुरमई नाही, सुरमईचे सकाळी घेणार.
माशाचं एवढं भारी पीस पडलेलं की वाटत होतं की जे यायला आत्ताच जावं आणि तळून खावं.
हां,
पण मासा कट करून आम्हाला बरीचशीच कामं होती, त्यामुळं पहिला मासा कट करून घेतला.
जल्दी येणार.
हे आता 11-12 वाजता करायचंपर्यंत चांगलं राहणार का तसं? त्यात मीठ टाकायची गरज नाही.
मीठ लावू
मासा कापून झाल्यानंतर जर तुम्हाला उशीर लागणार असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून तुम्ही ठेवू शकता.
नाही नाही, आम्ही करणार.
जर तुम्हाला मासा 2-3 तासानंतर बनवायचा असेल तर.
मीठ आता
त्याच्यापेक्षा जर जास्त वेळ तुम्ही मासा ठेवणार असाल तर तो बर्फात ठेवणंच योग्य आहे. आणि जर तुम्हाला बर्फात ठेवून जर बाहेर न्यायचा असेल तर तो मासा कधीही कट करून घेऊ नका, डायरेक्ट अखंड मासा पेटीत घालून घेऊन जा. त्यानंतर मावशीनं घेतले बांगडे साफ करायला आणि बांगडे सुद्धा आम्हाला पटकन असं स्वच्छ करून दिले, जेणेकरून आम्हाला नंतर आणि परत साफ करायची गरज पडू नये.
रश्याला मध्ये हा, त्यामुळे मध्ये काय कट मारू नका.
सांगताना सुद्धा आम्ही तसंच सांगितलं. आता तुम्ही म्हणशील मासं तर घेतलंय नाही, पण करणार कुठं?
त्यानंतर राधाने घेणार.
आता तुम्हाला माहित आहे गावात असल्यावर आम्ही आमच्या मित्राच्या आंब्याच्या बागेत किंवा डोंगरात जाऊन हे सगळं करतोय.
जरासं मागे होणार. खाली घे कॅमेरा. हे खाली, हे खाली, हे खाली.
तर सेम तसा स्पॉट आम्ही मालवणमध्ये सुद्धा शोधून काढला, मालवणपासून थोडंसं लांब आल्यानंतर. तळायच्या माशाला सगळे मसाले लावून मॅरिनेट करून ठेवलेलं. नंतर मग रवा आणि तांदळाचं पीठ त्याच्यात बाकी सगळे मसाले घालून सुरमई आम्ही घेतली फ्राय करायला. तर पहिल्यांदा काय केलं, सगळ्या माशांना मस्त असा रवा वगैरे लावून एकत्र करून ठेवलं एका प्लेटमध्ये आणि नंतरच म्हटलं एकदम तळूया, जेणेकरून तळत तळत खाण्याची सुद्धा मजा घेता येईल.
ठीक आहे, आपण नाही होते.
प्लेट काढली. नाही नाही, त्या वाफेने ते,
त्यात चालू आहे.
ठीक आहे, पॅन ठेव.
त्या वाफेने ते
ते मगाची सळी कुठं आहे ती आणा. आता सळी ठेवायची होती तुम्हाला, घ्या. आणि तयारी झाली आणि मासा घेतला तळायला.
पाठीमागचं भांगं दिसते.
फ्राईंग पॅन असल्यामुळं भरपूर माशाचे पीस मला एकाच वेळी तळता आले. तुम्ही बघितलं असाल की मासे डायरेक्ट जास्त तेलामध्ये सुद्धा तळले जातात, पण तसा मासा आपल्याला अजिबात आवडत नाही. असा आपल्याला शालो फ्राय केलेला मासा एकदम आवडतो आणि चांगला सुद्धा होतो.
चालू आहे.
मासा भाजत असताना मी त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या कट केलेल्या थोड्याशा टाकल्या.
हॅलो. नाही नाही,
त्याचबरोबर कढीपत्ता सुद्धा आम्ही आणला होता, तो सुद्धा थोडासा त्यामध्ये टाकला, जेणेकरून त्या तेलाला आणि माशाला एक अशा प्रकारचा फ्लेवर येतो की जो तुम्हाला कुठल्याही विकत आणलेल्या इसेन्समध्ये मिळणार नाही.
मी नाही जायला. वाढून
ऑथेंटिक असा इसेन्स हाच.
समजलं.
तर तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रकारे मासा तळतोय आणि आम्हाला असं झालं होतं की कधी एकदा तळीन आणि खायला घेईन.
त्यांना मोजले नाही. सर्विस आणि हा वेळ होणार.
तुला एक पतळ हे तिथं.
जरा काय कर, खाली खाली. आणि अशा तऱ्हेने आपले सुरमई तळून झालेले आहे. कॅमेरामॅन निलेश बापरे संघ रोहित पवार,
लई भैया तू हा दोनच तेवढे एक तेवढं.
ईगल बॉईज. तेव्हा
मित्रांनो, खरं सांगू, हे असं ओपन प्लेसला कुकिंग करणं आपल्या मित्रांच्या बरोबर, खरोखर हा आनंद ना तुम्हाला 7 स्टारला मिळणार आणि 5 स्टारला मिळणार.
आणि परत या इथं होणार परत आणि इकडे या.
एकदम खतरनाक अनुभव होता आणि काय सांगू तुम्हाला, शब्दात सांगणं अवघड आहे.
फ्लेवर येते.
त्यामुळे तुम्ही बघत राहा.
सुरमई फ्राय नंतर स्पेशल बांगडा फ्राय. कसं आहे?
राय कडक राय.
तर शेवटी थोड्या वेळात आम्ही माशाचं कालवण, तसंच बांगडा फ्राय आणि सुरमई फ्राय या तिन्ही गोष्टी आम्ही बनवून घेतल्या आणि नेहमीप्रमाणे आमच्या मित्रांच्या गप्पा चालू करत गरमागरमच आम्ही सगळ्या गोष्टी वाढायला चालू केल्या. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहे तुम्ही माझ्याबरोबर कनेक्ट राहिलात. तर असंच तुम्ही तुमच्या मित्रांच्या बरोबर पार्ट्या करत राहा, मजा करा, आनंद घ्या. आयुष्याचा खरा आनंद ह्याच गोष्टीमध्ये आहे, बाकी कशामध्ये नाही. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांच्या बरोबर म्हणजे त्यांना पाठवा, जेणेकरून अशी पार्टी नियोजन ते करतील. धन्यवाद. जय हिंद.